नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. पंधरा ऑगस्ट हा स्वातंत्र्य दिन आहे आणि या स्वातंत्र्य दिनी काही बंधनं सरकारकडून, विशेषतः महानगरपालिका ज्या आहेत त्यांच्याकडून लावण्यात येत आहेत. ठाणे महानगरपालिकेने हा निर्णय पहिला घेतला, त्यानंतर वेगवेगळ्या राज्यातल्या वेगवेगळ्या महानगरपालिकांचे जे आयुक्त आहेत, जे सरकारच्या द्वारे तिथे बसवले गेलेले आहेत, त्यांच्याकडून हे निर्णय घेण्यात आलेला आहे. निर्णय असा आहे की पंधरा ऑगस्टच्या दिवशी मांसाहार करू नये. मग मांसाहार म्हणजे मांस, मच्छी, चिकन, मटन जे काय त्याच्यामध्ये सर्व येतं त्याच्या विक्रीवर देखील बंदी आहे आणि त्यासोबतच लोकांना खाण्यापासून पण बंदी केलेली आहे. स्वातंत्र्य दिनी लोकांवरती अशा पद्धतीचं निर्बंध लादणं हे कित ही कितपत योग्य आहे, काय सरकारला तसा अधिकार आहे का, हा एक मुद्दा आहे. आणि ह्याला घेऊन राजकारण होतंय का, कारण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येत आहेत आणि मग एका विशिष्ट समुदायाला टार्गेट करण्यासाठी अशा पद्धतीचे निर्णय घेतले जात आहेत का, हा त्यातला महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि या मुद्द्यांवर चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत छत्रपती संभाजीनगर येथून ॲडव्होकेट मोहिते मॅडम आपल्याशी जोडले गेलेले आहेत. त्या मराठा क्रांती मोर्चाच्या राज्य समन्वयक आहेत, त्यांच्याशी आपण या मुद्द्यावरती चर्चा करणार आहोत. मोहिते मॅडम, मुंबई आउटलुकमध्ये आपलं स्वागत आहे. आणि आपल्या महानगरपालिकेकडून देखील अशा पद्धतीचा निर्णय घेण्यात आलेला आहे.
धन्यवाद सर.
पहिला आम्हाला सांगा की जी आर काय आहे, त्या जी आर मध्ये काय लिहिलेलं आहे?
जी आर मध्ये असं सांगितलं गेलं की त्या दिवशी मांस कुणी खाऊ नये बुवा. पण मुळात सरकारला किंवा शासनाला म्हणजे पंधरा ऑगस्ट हा खरं तर आपला स्वातंत्र्य दिन आहे.
हम्म. विक्रीचा काही त्याच्यामध्ये उल्लेख आहे का?
नाही, विक्रीचा नाही, खाऊ नये असा उल्लेख आहे त्याच्यात.
म्हणजे दुकानं ती चालू राहतील परंतु लोकांनी घेऊ नये असं?
हम्म. त्याला असं स्पष्ट त्यांनी मेन्शन केलेलं नाहीये, पण खाऊ नका असं त्याच्यातनं अर्थ निघतोय.
बर बर. आणि मग समजा खाऊ नये असं म्हटल्यानंतर समजा कोणी विकत घ्यायला गेलं, समजा एखादं दुकान ते मटन शॉप, चिकन शॉप उघडं असेल आणि कोणी घ्यायला गेलं तर त्यांच्यावर काय कारवाईचं काय तिथे सांगितलंय का, दंड किंवा कशा पद्धतीचं आहे?
ते पण त्यांनी तेवढं मेन्शन नाही केलेलं त्याच्यामध्ये. पण मुळात सरकारला तेवढा अधिकार आहे का?
बर बर.
म्हणजे पंधरा ऑगस्ट हा आपला भारतीय स्वातंत्र्य दिन आहे, खऱ्या अर्थाने आपण स्वतंत्र झालो, बरोबर आहे.
हम्म हम्म
आणि तुम्ही स्वातंत्र्य दिनाच्या दिवशीच लोकांचं स्वातंत्र्य हनन करताय का?
हम्म
विशिष्ट काही समुदायांचं ते अन्न पण असू शकतं ना रोजचं, बरोबर आहे की नाही?
हम्म बर.
तर मग तुम्ही ते त्यांच्या स्वातंत्र्याचं म्हणजे आर्टिकल एकवीस नुसार राईट टू पर्सनल लिबर्टी म्हणतं संविधान, मग राईट टू राईट टू personal लिबर्टीचं ते हनन नाहीये का? सरकारला अधिकार आहे का? आता जर जनतेने
नाही, पण एक दिवस एक दिवस जर नाही खाल्लं तर काय बिघडतंय? एका दिवसाचाच प्रश्न आहे ना, तुम्ही सोळा ऑगस्टला खाऊ शकता.
एक एक दिवस तुमचं मान्य आहे सर, एक दिवस नाही खाल्लं तर बिघडणार नाहीये, पण असंच हळूहळू हे तुघलकी निर्णय आपल्यावर लादणार नाही याचं काय गॅरंटी देता तुम्ही सांगा? आता हा निर्णय लादतील, उद्या आणखी दुसरे निर्णय लादू शकतात ना.
हम्म.
उद्या तर म्हणतील की कोर्टात याचिका करण्याचा अधिकार पण आपला काढून घेतला जाईल, मग त्यावेळेस पण आपण असंच करायचं का?
बर बर
म्हणजे असं नाही की एक दिवस खाल्ल्याने काही माणूस मरणार नाही, नाही खाल्लं तरी, पण जर असेच निर्णय आपण जर ऍक्सेप्ट करत राहिलो तर पुढे भविष्यात मोठे मोठे निर्णय घेऊ शकतात आणि कुठेतरी संविधान या बाबतीत धोक्यात येऊ शकतात.
बरोबर.
मग त्या भारतीय स्वातंत्र्याचा किंवा पंधरा ऑगस्ट हा भारतीय स्वातंत्र्याचा दिवस असताना तुम्ही जर त्या दिवशीचे असे निर्णय घेत असाल तर हे तुम्हाला चुकीचं वाटत नाही का सरकारला? ठीक आहे, महावीर जयंती असेल तर या दिवशी ते वर्ज्य असलं पाहिजे, तर नक्कीच आमची त्याच्यासाठी सगळे नागरिक म्हणून सगळ्यांचा पाठिंबाच असणार आहे. पण पंधरा ऑगस्टच्या दिवशी असा निर्णय घेणं हे मला तरी वाटतं कितपत योग्य आहे एखाद्या जनसमुदायाच्या बाबतीमध्ये.
सरकार असं म्हणतंय की हे निर्णय अडतीस वर्षांपूर्वी काँग्रेसने पण घेतलेले होते, त्यावेळी असा विरोध झाला नाही. आता भाजपचं सरकार आहे म्हणून विरोधी जे लोक आहेत, मग पक्ष असतील, नागरिक असतील.
हो, सरकार सरकार हा ते म्हणतात ना, त्यांनी अडतीस वर्षाचे कोणते डॉक्युमेंट्स काढले असेल तर ते त्यांनी सर मीडिया समोर आणावे, कोणत्या सरकारने काय केलं.
हा हम्म
आमच्यासारखे तर आम्ही निरपेक्ष व्यक्ती, आम्हाला ना काँग्रेसशी घेणं देणं ना भाजपशी, आम्ही निरपेक्ष लोक आहे.
हम्म
आम्हाला फक्त आमच्या महाराष्ट्र राज्यामध्ये सुखा सुखा समाधानाने गोविंदाने लोक नांदावी अशी आमची इच्छा आहे. आणि असे जर तुघलकी निर्णय जर घेतल्या जात असतील आणि हा हा ह्या निर्णय जर आपण ऍक्सेप्ट करून घेतला तर उद्या आणखी वेगवेगळे निर्णय ते घेऊ शकतात. जसं जनसुरक्षा विधेयकाच्या बाबतीत आहे,
बरं, म्हणजे ह्या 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 याचा समजा एक दिवस सर्वच म्हणजे खाण्याला पण बंदी, विकण्याला पण बंदी, कत्तलखाने पण बंद, ह्या सगळ्या गोष्टी जर एक दिवसामध्ये झाल्या तर त्याचे नुकसान काय आहे?
येऊ शकतो.
म्हणजे एक बाजू तर तुम्ही सांगितली की पुढे जाऊन अशाच पद्धतीच्या नवीन कायदे किंवा नवीन काही गोष्टी, नवीन बंधनं आणू शकतात, हा भविष्याचा मुद्दा झाला. परंतु त्या दिवशी म्हणजे पंधरा ऑगस्ट दिवशी जर हे बंद झालं तर त्याचे काय परिणाम होतील? म्हणजे आर्थिक परिणाम आर्थिक परिणाम होत आहेत असं वाटतंय की काय?
नाही, बंद झाला तर आर्थिक म्हणजे जे मांस विक्रेते आहेत त्यांचा एक दिवसाचं नुकसान होऊ शकतं, आर्थिक परिणाम, पण असा त्याचा खूप मोठा परिणाम होईल अशी गोष्ट नाहीये.
हम्म
पण असे जर निर्णय छोटे छोटे हे घेत राहील तर पुढे हे भविष्यात मोठे निर्णय घेऊ शकतात, त्या जनतेचा विचार पण केला जाणार नाही.
हम्म बरोबर. ह्या सगळ्याला म्हणजे आता हे सर्व
आणि मुळात अशा गोष्टी वर काढून ते काय करतायत, मुळात त्या सत्ताधाऱ्यांचं काय चालू आहे, असे कुठले तरी मुद्दे काढायचे आणि मेन मुद्द्यांवरनं लोकांचं लक्ष हटवायचं, असा हा कायम या सत्ताधाऱ्यांचा प्रयत्न होत असताना दिसतोय. म्हणजे आता सध्याच राहुल गांधी यांनी ते निवडणूक आयोगाच्या संदर्भातलं जे प्रकरण उचललं आहे किंवा त्याच्यावरचं लक्ष हटवण्यासाठीचा कदाचित हा मुद्दा काढला गेला नसावा का असंही वाटतं.
बरोबर
कारण आम्ही जेव्हा बघतो एक सामान्य नागरिक म्हणून वारंवार यांची ही स्ट्रॅटेजी आहे, एखादा मुद्दा झाकण्यासाठी दुसरे छोटे छोटे पिल्लू मुद्दे काढायचे आणि मेन मुद्द्यांवरून लोकांचं लक्ष हटवायचं, मग लोकांचे डायव्हर्ट झाले की मेन मुद्द्याकडचं लक्ष त्यांचं चाललं जातं.
आणि त्या घाईघाईत ते दुसरे निर्णय घेऊन टाकतात. जसं की जनसुरक्षा विधेयकाच्या बाबतीतही तेच झालं ना मध्यंतरी, म्हणजे ते एका मुद्द्यावरून मोठ्या मुद्द्यावरून लक्ष हटवण्यासाठी असे छोटे छोटे मुद्दे काढले जातात, ज्याला काही अर्थ पण नसतो कधी कधी.
हम्म. बरोबर. याचा जसं मी सुरुवातीला म्हटलं की एकतर हा एक मुद्दा आहे की पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन आणि त्यावर त्याच दिवशी बंधन आणली जातात, हा एक मुद्दा आहे. दुसरा मुद्दा, महानगरपालिकेच्या निवडणुकांना लक्षात घेऊन असे निर्णय घेतले जात आहेत का? म्हणजे हा तर तिसरा मुद्दा खरं तर तुम तुम्ही तुम्ही जो उपस्थित केला तो दुसरा मुद्दा की मूळ मुद्द्यावरून लोकांचं लक्ष डायव्हर्ट करण्यासाठी.
असू शकतो.
तिसरा मुद्दा हा की मुंबई म्हणजे महानगरपालिका किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, त्या निवडणुका लक्षात घेऊन अशा पद्धतीचं काय केलं जातंय असं वाटतंय का? अशी आशंका आहे का?
असू शकतं. हो, अशी शंका म्हणजे ते असू शकतं त्यांचं, त्याच्या मागे तशी स्ट्रॅटजी असू शकते की आता मनपाच्या निवडणुका आहे, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहे, आपण जर असा कुठला निर्णय घेतला तर मग आपल्याकडे अमुक अमुक एका जातीचे किंवा धर्माचे लोक आकर्षले जातील की बाबा हा चांगला निर्णय घेतला गेला, काही लोकांच्या काही लोकांना खुश करण्यासाठी पण हा निर्णय घेतला असावा समोरच्या राज्यकर्त्यांनी.
हम्म हम्म म्हणजे सरळ सरळ म्हणजे सरळ सरळ हिंदू मुस्लिम करण्याचा हा प्रयत्न आहे असं वाटतंय का तुम्हाला?
कारण तसा प्रयत्न असूच शकतो, कारण डेलीचं ज्यांचं जे जे अन्न आहे समजा त्या त्या एका विशिष्ट जनसमुदायाचं, आणि त्या दिवशी म्हणजे भारत भारत स्वतंत्र होतोय आणि भारत स्वातंत्र्याच्याच दिवशी जर तुम्ही प्रत्येकाचं स्वातंत्र्य एखाद्या स्वातंत्र्य हिरावून घेताय हे तर चुकीचं ना, कारण भारत म्हणजे India is a democratic country, धर्मनिरपेक्ष भारत आहे, त्याच्यामुळे प्रत्येक धर्माचा आपण आदर आणि सन्मान झाला पाहिजे, ह्या पद्धतीने सरकार सत्ताधाऱ्याने सुद्धा वागलं पाहिजे.
हम्म. याचा विरोध होताना मात्र दिसत नाहीये. म्हणजे हे संपूर्ण महाराष्ट्रभर असा निर्णय झालेला नाहीये, काही महानगरपालिकांनी हा निर्णय घेतलेला आहे. सरकार त्यांच्या पाठीमागे उभं आहे याच्यामध्ये तीळ मात्र शंका नाहीये, परंतु त्याचा जो विरोध व्हायला पाहिजे तसा विरोध मात्र होताना दिसत नाही.
नाही, होत आहे ना. आता मी त्या मी कोणत्या तरी चॅनलवर बघितलं, एक पत्रकारांनी काहीतरी बडे मुद्दे नावाचं आहे त्याचा ते कन्सेप्ट, त्याच्यामध्ये त्यांचंही ऐकलं की तेही ह्या बाबतीत बोलतायत की हे स्वातंत्र्याचं हनन आहे कुठेतरी.
हम्म. मग तुम्ही मराठा क्रांती मोर्चाच्या पदाधिकारी आहात, कार्यकर्ते आहात, तुमच्या माध्यमातून असा काही विरोधाचा कार्यक्रम किंवा असं काही रस्त्यावर उतरून निषेध करणं ह्या सगळ्या गोष्टींकडे काय आहे का वाटचाल?
नाही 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 सध्या तरी जे निवडणूक आयोग च्या बाबतीत राहुल गांधींनी जो मुद्दा उचललाय किंवा जे ते समोर पुरावे आणतायत त्यानुसार तर माझं सगळ्यांना एकच आव्हान असणार आहे. मी त्यांच्या पक्षाची नाही, मी कोणत्याही पक्षाची नाही, पण एक सामान्य नागरिक म्हणून मला असं वाटतंय की सगळ्यांनी आता लोकशाही वाचवण्यासाठी एकत्र येणं गरजेचं आहे.
कुठेतरी, की आपली जी भारताची लोकशाही आहे ते कुठेतरी अशा छोट्या छोट्या गोष्टींमधनं जर पुढे चालून सगळ्या स्वातंत्र्य जर जग हे बंदी शाळा, सगळ्याच गोष्टींवर जर बंदी आली तर उद्या लोकशाही राहणार आहे का?
हम्म बर
तर लोकशाहीसाठी सर्व भारत किमान महाराष्ट्रातल्या लोकांनी तरी एकत्र यावं असं मला वाटतंय. कारण छोटे छोटे मुद्दे घेऊन मेन मुद्द्यांवरून लक्ष हटवणं चालू आहे. आज शेतकरी परेशान आहे, कष्टकरी परेशान आहे, मध्यम वर्ग परेशान आहे, बेरोजगारी वाढलेली आहे, महिलांवरचे अत्याचार वाढलेले आहेत, पण ह्याचं कोणालाही सोयरं सुतक नाहीये. ह्याचा ह्याच्याशी सरकार सत्ताधाऱ्यांना पण काही घेणं देणं नाही असंच वाटतंय त्यांच्या सगळ्या गोष्टींवरनं. त्याच्यामुळं कुठेतरी नागरिकांनी आता लोकशाही वाचवण्यासाठी तरी एकत्र येणं गरजेचं आहे. आता हे मांस विक्रीसाठीच वगैरे असं कुठे आंदोलन वगैरे ह्या बाबतीत तर आम्ही काही विचार केलेला नाही कुठे या संदर्भात कुठे निषेध करायचा की काय.
बर
पण एक आहे, सगळ्यांनी लोकशाही वाचवण्यासाठी एकत्र आलं पाहिजे, हीच माझी सगळ्या नागरिकांना विनंती असणार आहे. कारण अशा छोट्या छोट्या गोष्टींवर जर बंदी आली येत गेली तर पुढे ह्याचं प्रमाण वाढेल आणि कुठेतरी लोकशाही संपुष्टात किंवा लोकशाहीची वारंवार चेष्टा सुद्धा होती असं वाटायला लागलंय.
या तुम्ही ज्या महानगरपालिकेमध्ये राहता, छत्रपती संभाजीनगरची महापा महानगरपालिका, त्या महानगरपालिकेच्या या जी आरच्या विरोधामध्ये किंवा तो जी आर लागू केला जाऊ नये अशा पद्धतीचं काही निवेदन त्यांच्यासोबत तुमचं झालंय का, किंवा तुमच्या ठिकाणी असं कोणी केलंय का?
नाही, अजून तरी अजून तरी कुणीच नाही दिलंय असं, अजून तरी कुणीच नाही दिलंय. अजून तरी कुणी, पहिल्यांदा तुम्ही मला हा विषय म्हणजे मी मुलाखत देते ह्याच्यामध्ये, अजून तरी कुणी ह्या विषयावर बोललेलं नाहीये.
हम्म.
आणि मुळात आमच्या महानगरपालिकेच्या आयुक्तांना रस्त्याचे खड्डे दिसत नाही, खड्ड्यातले रस्ते दिसत नाही, अक्षरशः एवढी दुरावस्था आहे रस्त्यांची सुद्धा. पाणी दहा दहा दिवसांना येतंय. मेन ज्या ज्या मुद्दे आहेत त्या मुद्द्यावर आवाज उठवण्यापेक्षा हे असे छोट्या छोट्या मुद्द्यांचे जर ते परिपत्रक काढत असेल तर आयुक्त साहेब, मला तुम्हाला सांगायचंय, संभाजीनगरमध्ये कचरा पण नाही का कुठे? कचरा गायब झालेला आहे. स्वच्छ स्मार्ट स्मार्ट सिटी जर झालेली असेल तर आयुक्त साहेबांना अधिकार आहे असं परिपत्रक काढण्याचा. अरे पण तुमच्या शहरात घाणीचं एवढं साम्राज्य वाढलंय, रस्त्यांमध्ये खड्डे आहेत, ऍक्सिडेंट होत आहेत लोकांचे, रिक्षा चालकांची मुजोरी वाढलेली आहे, महिलांच्या अत्याचाराचे प्रमाण वाढलेले आहे, पाणी दहा दहा दिवसाला येत आहे, ते सुद्धा अशुद्ध पाणी येत आहे. मग आयुक्त साहेब ह्याच्यावर बोलण्यापेक्षा, ह्या बाबतीत तुम्ही काहीतरी करण्यापेक्षा जर असे परिपत्रक काढताय, ज्या दिवशी तुम्ही स्वतःचं शहर स्मार्ट सिटी करसाल ना त्यावेळेस तुम्हाला अधिकार राहील.
स्थानिक मुद्दे तर खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहेत, परंतु जसं तुम्ही म्हणालात की मूळ मुद्द्यांवरून लक्ष डायव्हर्ट करण्यासाठी मग तो निवडणुकीमध्ये झालेला कथित स्वरूपाचा घोटाळा असेल जो राहुल गांधी यांनी पुराव्यानिशी समोर आणलेला आहे, किंवा स्थानिक पातळीवरती ज्या लोकांच्या समस्या आहेत, ज्या मूलभूत समस्या आहेत त्याकडे लक्ष जाऊ नये लोकांचं, त्या अनुषंगाने ह्या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. ह्याचा परिणाम व्यापक काय होईल, महानगरपालिकेच्या निवडणुकांवरती काय कसा परिणाम होईल बघण्यासारखं राहील. परंतु आपण हा मुद्दा सतत चर्चेत ठेवणार आहोत यासाठी, कारण जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही माहिती मिळाली पाहिजे, योग्य माहिती मिळाली पाहिजे. आणि त्याचाच एक भाग म्हणून आज ॲडव्होकेट मोहिते मॅडम आपल्यासोबत जोडल्या गेल्या होत्या. त्यांचं मी मुंबई आउटलुक कडून आभार मानतो की त्यांनी आम्हाला वेळ दिला आणि महत्त्वपूर्ण माहिती दिली. धन्यवाद.